Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. खुनाच्या गुन्ह्यात कारागृहात असलेले भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांना तुरुंगातूनच महापालिकेच्या नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यास जिल्हा न्यायालयानं शुक्रवारी परवानगी दिली. आता त्यामुळे निमसे व त्यांचे समर्थक आता काय व कसा निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. निमसेंच्या जामिनास धोत्रे गटाच्या वकिलानं विरोध दर्शवला होता. राहुल संजय धोत्रे याच्या खून प्रकरणी कारागृहात असलेले उद्धव निमसे जामिनासाठीही प्रयत्नशील आहेत. त्यांनी 7 नोव्हेंबर रोजी जामीन अर्ज दाखल केला असून 14 नोव्हेंबरपासून नियमित सुनावणी सुरू आहे. मंगळवारी अर्जावर युक्तिवाद झाला असता धोत्रे गटातर्फे थेट न्यायाधीशांवर आक्षेप नोंदवण्यात आला. हे प्रकरण प्रधान मुख्य न्यायाधीशांपर्यंत गेल्यानंतर बुधवारी पुन्हा सुनावणी झाली. संबंधित न्यायालयानं पुढील निर्णयासाठी प्रधान मुख्य न्यायाधीशांकडे विनंती केली. त्यानुसार निमसे यांना कारागृहातून महापालिका निवडणूक लढवण्यास परवानगी द्यावी या मुद्द्यावर शुक्रवारी सुनावणी पार पडली. तेव्हा न्यायाधीशांनी निमसे यांना कारागृहातूनच निवडणूक लढवण्यास परवानगी दिली आहे. News bureau, Swarajya news Marathi, Nashik.